मुंबई असो की महाराष्ट्रातला कुठलाही रस्ता, त्याच्यावर खड्डे असणार म्हणजे असणारच. खड्डा नसलेला एखादा रस्ता दाखवा अशी स्पर्धा जर आयोजित केली तर ते बक्षीस कदाचित कोणालाही मिळणार नाही, कारण खड्डे नसलेला रस्ता सापडणारच नाही. त्याला अपवाद पिंपरी चिंचवडही नाही, पण पिंपरी चिंचवड महानगरपालिकेनं खड्ड्यांबाबत थेट अभियंत्यांना दणका दिलेला आहे. पाहूयात याच संदर्भातला हा Special Report. रस्त्यांवर खड्डे, अभियंत्यांना धक्के. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचा दणका. 3 दिवसात उत्तर देण्याचे आदेश. रस्त्यांची झालेली चाळण बघा. याच खड्ड्यातून धक्के खात लोक प्रवास करतात. ही सगळी परिस्थिती आहे पिंपरी चिंचवडमधली. याबाबत नागरिकांनी तक्रारी केल्या आणि महापालिका प्रशासन खडबडून जागं झालं. त्यानंतर खड्डे बुजवताना कामाचा दर्जा न ठेवणाऱ्या 26 अभियंत्यांना नोटीस बजावलेली आहे. तसंच 3 दिवसात उत्तर देण्याचे आदेशही दिले.
या आठवड्यामध्ये जे आपल्याला आहेत की एकूण पहिल्या मे पासून जे होते 1473 खड्डे होते, त्यातही मागच्या आठवड्यात 402 खड्डे आढळून आलेले होते. असे 1875 खड्डे एकूण होते आपल्या शहरात. त्यातले 1464 खड्डे आपण बुजवले, 411 खड्डे आत्ता सध्याला शिल्लक आहेत, म्हणजे जवळजवळ 78% आपण खड्डे बुजवलेले आहेत.
पिंपरी चिंचवड महानगरपालिकेनं सुरू केलेल्या पॉटहोल मॅनेजमेंट या ॲपवर या खड्ड्यांच्या तक्रारी आल्या होत्या. मात्र ॲपवरच्या तक्रारींकडे दुर्लक्ष केल्यानं 26 अभियंत्यांना नोटिसा धाडल्या गेलेल्या आहेत.
एकूण 26 अभियंत्यांना आपण नोटीस दिलेल्या आहेत आणि त्याचा आपण 3 ते 7 दिवसामध्ये खुलासा मागवलेला आहे. आणि त्याचबरोबर जे काही आम्ही ॲपवर जे काही मॉनिटरिंग करत असतो त्या माध्यमातून कंप्लेंट रिझॉल्वचं प्रमाण चांगलं आहे. त्याचबरोबर म्हणजे जे काही जिथं नागरिक पोचत नाहीत तिथेसुद्धा आपली यंत्रणा कार्यान्वित आहे.
रस्त्यांची कामं करताना दर्जा सांभाळला जात नाही, खड्डे पडल्यावर ते बुजवल्याचं फक्त कागदावर दाखवलं जातं असा आरोप स्थानिक करतायत.
या ठिकाणी मेंटेनन्सच्या कामाच्या नावाखाली शेकडो कोटी रुपये खर्च करतात, केवळ कागदावरती दुरुस्ती दाखवतात आणि बिलं लाटतात. अशा प्रकारचा दुहेरी भ्रष्टाचार महानगरपालिकेचं प्रशासन खेळ या ठिकाणी करतंय आणि नागरिकांच्या जीविताशी खेळतंय. आणि म्हणून या शहरातल्या नागरिकांचं जीवन राम भरोसे आहे की काय?
या रस्त्यावरनं कितीतरी मुलं शाळेला जात असतात, कितीतरी लोक कामांना जात असतात. प्रत्येक जण जर आपला मुठीत घेऊन चालला जीव तर कसं होणार? माझं फक्त प्रशासनाला हीच विनंती आहे, 2 दिवसात नाही पण या गोष्टीकडे कमीत कमी लक्ष तरी द्यावं की बाबा या ह्याच्याने कोणाची जीवितहानी होऊ नये.
रस्त्यावर पडणाऱ्या खड्ड्यांमुळे अनेकदा अपघात होतात, त्यात लोकांचा जीवही जातो. मात्र असे निकृष्ट रस्ते बनवणाऱ्या कंत्राटदारांवर आणि त्याकडे दुर्लक्ष करणाऱ्या अधिकाऱ्यांवर सुद्धा कारवाईची कुऱ्हाड उगारायला हवी. नुसत्या नोटिशींनी ते ताळ्यावर येणार नाहीत. सुशांत डुंबरे, lokshahi marathi, Pimpri Chinchwad.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.